ह्या व्यक्तीची मीडियानं कुठे चौकशी करायची. कळंब्यापासून सु we जोशीनगरपर्यंत, कळंब्यापासून सु we जोशीनगरपर्यंत या माणसासाठी जुगार अड्डे आहेत. दिवसाला लाख लाख रुपये इन्कम आहे त्यांचा. ते एकनाथ शिंदेच्या बरोबर आहे स्टेजवर उघडमध्ये. हा यांचा पक्षप्रवेश सुरू आहे, हा यांचा पक्षप्रवेश म्हणजे. आणि तो इच्छुक मागच्या वेळी त्यांना इलेक्शन लढवलंय, हरला तो व्यक्ती. आणि अशी असा जर पक्ष हा या आंबेडकरांचा गाव आला म्हणे पालकमंत्र्यांचा, मग पालकमंत्र्यांना जुगार जुगार अड्डा चालवणारा, मटका घेणारा हा चालतो आणि ते डायरेक्ट स्टेजवर मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांच्या तो बरोबर आता स्टेजवर आहे. माझ्याकडे आणखीन फोटो आहेत आणि ते बाईट्स वगैरे पण आहेत त्यांच्या त्या स्टेजवरचे. सांगण्याचा मूळ मुद्दा काय की ही शिंदे सेनेतली ही भरती म्हणजे गद्दार झाली हा पार्ट वेगळा, ह्यांना कोण मिळेना झाली सगळे. आणि इथं काय घडामोडी घडल्या की त्याला का तर आमिष दाखवायचं, त्याला बोलवून घ्यायचं झालं. माझी तर विनंती आहे, जी कोण जात असतील त्यांना भविष्यात हा पक्ष पण संपुष्टात, हा पक्ष पण राहणार नाही, भाजप गिळंकृत करणार आहे. आणि उघडमध्ये सांगतो. आणि ह्या माणसाची पालकमंत्री इन्क्वायरी लावतील का? माझ्या प्रश्नाचं पालकमंत्री उत्तर देतील का? अहो तुमच्यावर डायरेक्ट जुगार अड्डावाला. ज्या माणसामुळे, ज्या व्यक्तीमुळे kolhapur शहरातील एक नवीन तरुण पिढी बाद झाली, देशोधडीला लागली. ज्यावेळी आपल्या महामार्गावर डान्स बार चालू होता हायवे नावाचा, त्याच्यावर आक्षेप घेतला स्थानिक लोकांनी, तो विधिमंडळात गेला, तारांकित प्रश्न उपस्थित झाला. आणि मला अजून अजूनही अभिमान वाटतो आर आर आबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते म्हणून ते काम करायचे, बहुतेक उपमुख्यमंत्री होते किंवा गृहमंत्री असतील त्यावेळी, तर त्यांनी महाराष्ट्र राज्यातले सगळे डान्स बार बंद करायला लावले, सगळे बंदी आणली. तुमचं काय ऑर्केस्ट्रा वगैरे चालू असेल असू दे, पण हे दिसता कामा नये, अरेस्ट करा म्हणून सांगितलं. त्याला म्हणाले नेतृत्व.